स्वप्न होतं आमचं का मुलांना शिकवायचं पुढे. आपण नाही शिकलो पण मुलांना शिकवायचं, त्यांना त्यांच्या पायावरती उभं करायचं.
नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. महिला दिनाच्या पूर्वेला आपण तळेगाव स्टेशन परिसरातल्या स्वाती टिकेकर यांच्या ऊसाच्या गाडीवर आहोत. ज्या ठिकाणी ऊसाची गाडी आहे, त्या ठिकाणी कचरा कुंडी होती. स्टेशन परिसरातले सगळे नागरिक यायचे, कचरा टाकायचे आणि पुढे जायचे. मात्र ही जागा व्यवसायभिमुख असल्याचं अनिल टिकेकर यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी काहीसे प्रयत्न करून तिथं ऊसाची गाडी सुरू केली. या ऊसाच्या गाडीचं सगळी जबाबदारी ह्या स्वाती टिकेकर करतायत. स्वाती टिकेकर निरक्षर आहेत, कुठल्याही प्रकारचं शिक्षण झालं नाही ना त्यांना शेती आहे. हाताला काम मिळा म्हणून मिळेल ते काम त्या नेहमी करायच्या. कधी घरकाम, हात मजुरी ही सगळी कामं करत करत स्वाती टिकेकर आणि अनिल टिकेकर यांनी आमच्या मुलांना उच्च शिक्षण दिलं. आम्ही शिकलो नसलो तरी आमची मुलं उच्च शिक्षण झाली पाहिजे हे स्वप्न घेऊन काम करणाऱ्या स्वाती टिकेकर आणि अनिल टिकेकर यांचं काम निश्चितच कौतुकास्पद आहे. महिला दिनाच्या निमित्तानं मध्ये करिअर करणाऱ्या अनेक महिला आपल्याला रोज दिसत आहेत. मात्र स्वाती टिकेकर यांच्यासारख्या कष्टात उभ्या राहिलेल्या देखील कित्येक महिला समाजात आहेत. केवळ महिला दिनाच या सगळ्या महिलांचा सन्मान केला पाहिजे, गौरव केला असं नाही. प्रत्येक दिवशी स्वातीताई सारख्या अनेक महिला आहेत ज्या कौतुकास पात्र आहेत.
माझं हे ऊसाचं गुऱ्हाळ आहे. तर मी आता पाच सहा महिन्यापासून गुऱ्हाळ चालू केलं आहे ऊसाचं. इथे पहिल्यांदा कचरा कुंडी होती, अक्षरशः लोक कचरा टाकायचे इथे. तर तिथं परिसर अतिशय अस्वच्छ होता. तरी आम्ही शेटला विचारून, शेटनी पण आम्हाला संमती दिली, फुले शेटनी, करा बा तुम्ही व्यवस्थित. आणि आम्ही इथं गुऱ्हाळ चालू केल्यापासून आजूबाजूचा परिसर, झाडे झुडपं, खड्डे खुड्डे आम्ही स्वतः मेहनत करून भरून घेतली. आता हा परिसर एकदम व्यवसायासाठी एकदम अनुकूल आहे आणि लोकांना बसता येतं आता जरा, नाही तर इथं दुर्गंधी येत होती अक्षरशः कचऱ्याची. नगरपालिकेची लोक रोज कचरा उचलून न्यायची आणि आता हा परिसर एकदम स्वच्छ झालेला आहे. फार कामं करतो त्यामुळे मी सरासरी बाहेरच असतो, पण इथं साफसफाई सगळी ही माझी मंडळी मी अक्षरशः दिवसातून चार चार पाच वेळा झाड झाडून पाणी मारून अगदी स्वच्छ केलेली आहे. आनंदावत होईल, त्याची काही अडचण नाही आम्हाला.
चालू करण्यासाठी पहिलं म्हणजे काम केले, मी काम करून पैसे साठवले आम्ही, त्याच्यानंतर चालू केलं. सकाळी लवकर उठून पिंपरीला जाऊन लिंब वगैरे घेऊन येतो पाच वाजता. त्याच्यानंतर मग सकाळी इथे येतो साडेआठ नऊ वाजता सगळं आवरून घरातलं. त्याच्यानंतर इथे सगळे साफसफाई करून मग गाडी घेऊन घेऊन लावतो आम्ही. त्याच्यानंतर नऊ दहा वाजता चालू करतो. सगळं इथली साफसफाई करून घेतो पहिली.
MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.